नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, कशात बाळांनो सगळे? मी प्राध्यापक Vishal Tupe, maths by Tupe sir हा आपला यूट्यूब चॅनल. तर बाळांनो, आज तुमच्यासाठी यूट्यूबला मी करणीच्या क्लुप्त्या नावाचं एक प्रकरण घेऊन आलो. याचे मला 4 व्हिडिओ म्हणजे 4 टाईप तुम्हाला आज शिकवायचे आहेत. याचे 8 टाईप आहेत, तर त्यातले आज मी 4 घेणार आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाकीचे 4 देणार आहे. तर हे उदाहरणं क्लुप्त्या नावामध्ये का मोडतात, तर याचं उत्तर तुम्हाला काढण्यासाठी तुम्हाला शॉर्टकटच माहीत पाहिजे, तर आणि तरच तुम्ही याचं उत्तर काढू शकता. आणि हे आजची चारही उदाहरणं तुम्हाला पोलीस भरतीला विचारलेली आहेत, तीच मी घेतल्या टाईप सगळं घेतलं त्या. त्याच्यामुळे काय की ही उत्तरं काय बेरीज केली आणि वजाबाकी केली असं करून तुम्ही काढू शकत नाही, काढू शकणार नाही. तर हे कुठले 4 टाईप आहेत चला तर आज आपण ते बघूया. या त्याच्या अगोदर बाळांनो सगळ्याला माहिती आहे, प्ले स्टोअरवरती maths by Tupe sir या नावानं आपली पोलीस भरतीसाठी बॅच आहे. तर या बॅचमध्ये आपण काय केले, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंतची आतापर्यंत झाल्या सगळ्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करून आपण ऑनलाईन बॅच बनवली आहे. मग त्याच्यामध्ये काय बेसिक, ज्या विद्यार्थ्यांना अगदी बेरीज वजाबाकी येत नाही अशा विद्यार्थ्यांच्या मनातली भीती काढण्यासाठी आपण बेसिकचे 40 व्हिडिओ बनवलेत. आणि ते 40 व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हीच तयार होताय बॅच बघायला, म्हणजे परत माझी सुद्धा गरज लागणार नाही. इतकं आपण बेसिकवर काम केलं, त्याच्यात तुम्हाला मी टेस्ट दिल्या त्या, बूस्टरचे व्हिडिओ दिल्या त्या, बूस्टरचे PDF दिल्या त्या, आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने आपली बॅच चालू होती या. मग त्याच्यामध्ये अंकगणित असेल, बुद्धिमत्ता असेल, भूमिती असेल, बीजगणित असेल, काहीच राहणार नाही. अगदी डीपपर्यंत मी तुम्हाला त्याच्यामध्ये घेतले. तर ज्या विद्यार्थ्यांना ती बॅच घ्यायची असेल त्यांनी प्ले स्टोअरवरती ती बॅच आहे, लवकरात लवकर ती बॅच घ्या, जेणेकरून येणाऱ्या भरतीच्या अगोदर तुम्हाला बॅच पाहून मोकळं होता येईल. ऐन भरतीमध्ये बॅच बघायची नाही, मी वारंवार सांगतोय, भरतीच्या अगोदर बॅच बघून मोकळं व्हायचंय. आपली बॅच 100 व्हिडिओची नाही, 300 व्हिडिओची बॅच आहे. आता ॲपमध्ये 150 व्हिडिओ आहेत, अजून 150 व्हिडिओ हळूहळू तुम्हाला मी महिन्याभरात देणार आहे. त्याच्यामुळे एवढे व्हिडिओ तुमचं बघून होणार नाहीत. तर ज्यांना बॅच घ्यायची असेल त्यांनी आपला आता बॅच घ्या. या बाळांनो, आता तुम्हाला मला ते 4 प्रकार शिकवायचेत का नाही, 4 प्रकार बघा आता काय आहेत ते. त्यातला पहिला प्रकार बाळांनो असा आहे, वर्गमूळ चिन्हात 7, वर्गमूळ चिन्हात 7, 7 बघा असा. बघा आता हा झाला पहिला प्रकार. आणि ऐका दुसरा प्रकार इथंच सांगतो, काय माहिती आहे का, असं वर्गमूळ चिन्हात समजा आहे 11, परत वर्गमूळ चिन्हात 11, 11, 11, पण बघा बरं का दोन्हीतला फरक मला तुम्ही सांगायचा. असा मला दोन उदाहरणामधला फरक सांगायचा. हे दोन टाईप आहेत बरं का, दिसताना सेम दिसतंय सगळं, आता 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 आलंय, आता आता आलंय, पण काय फरक आहे सांगा बरं. बघा बरं दिसतंय का तुम्हाला? मला ते कळलंय बाबा. तर या दोघांमध्ये फरक असा दिसतोय की हे जे पहिलं उदाहरण आहे का नाही, आता आतात करत हे उदाहरण थांबलंय, हे उदाहरण थांबलंय, याला म्हणतात थांबलेली क्रिया. कसली क्रिया? थांबलेली क्रिया. आणि हे जे उदाहरण आहे का नाही, हे बघा सेम तसंच आहे, पण न थांबलेली क्रिया, न थांबलेली क्रिया. कुठं नाही कळलं सांगा. मग आता ही दोन उदाहरणं सोडवायची कशी तेच मला तुम्हाला सांगायचं. कळलं? दोन प्रकार आजचे, थांबलेली आणि न थांबलेली. चला मग आता ही उदाहरण सोडवायची कशी ते मी तुम्हाला सांगतो. या बघा बा, आत्ताचा पहिला प्रकार काय, वर्गमुळात वर्गमुळात असं दिलं आणि ती थांबलेली क्रिया असेल तर काय करायचंय हे तुमचं तुम्ही लिहून घ्या. मी समजून सांगतो, तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि लिहून घ्या मी काय सांगितलं त्या. या पुढे चला, घेताय का थांबवून? या, मी सांगतो समजून. तर ऐका, ज्या ज्यावेळी तुम्हाला वर्गमुळात वर्गमूळ अशी थांबलेली क्रिया येते त्यावेळेस काय करायचं ऐका. दिलेली जी मालिका आहे का ते वर्गमुळाची आहे, वर्गमुळाची. मग किती वेळा वर्गमूळ आले बघा बरं, 1 2 3 4 वेळा, 4 वेळा वर्गमूळ आले. किंवा अंक किती वेळा आला सांगा बरं, एकदा दोनदा तीनदा चारदा. मग जितक्या वेळा अंक येईल का नाही तितक्या वेळा दोनचा गुणाकार करायचा. बघा मी काय म्हणतोय, दोनचाच गुणाकार करायचा म्हणतोय मी, कारण हे चिन्ह वर्गमुळाचं आहे म्हणून बरं का, नाही म्हणतात तीनचा का नाही केला. आणि करा बरं गुणाकार यांचा. चला, बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, 8 दुने 16. आणि तुम्हीच सांगा मग आता हे उत्तर नसतं या तर काय करायचं माहिती आहे का, उत्तर काढण्यासाठी ज्याची मालिका आहे तो लिहायचा 5, आणि आपलं उत्तर जे 16 आलंय का ते 16 छेदामध्ये लिहायचं आणि त्यातनं एक कमी करायचा, 16तनं एक गेला 15, आणि हेच बाळानं तुमचं उत्तर असेल. कुठं नाही कळलं सांगा, कुठं नाही कळलं? दिलेली मालिका ज्याची आहे कुणाची का असणार, गुणाकार दोनचाच करायचा आणि उत्तर लिहिताना अंश आणि छेदामध्ये जे उत्तर आले ते आणि त्याच्यापेक्षा एकने कमी, संपलं. बघा बरं दुसरे एक इथेच बघा बरं का, मी दाखवतो करून तुम्हाला. समजा 3 आलाय असा, असा 3 आलाय, मग तुम्हीच सांगा आता याचं उत्तर काढण्यासाठी 3 किती वेळा आलाय? 5 वेळा. 2लाच बरं का लिहायचा, 3ला नाही लिहायचा. या 5 वेळा करा गुणाकार, बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, 16 दुने 32. पण उत्तर सांगताना 3 लिहायचा आणि त्याच्या डोक्यावरती 32 आणि त्यातनं एक कमी करून कोण रे 31. संपलं. कुठं नाही कळलं सांगा.
संपला प्रकार हा. ठीक आहे, चला पुढचं तुम्ही करून दाखवा बरं. चला, अरे मी आताच घेतलंय, असू द्या, पण 6 वेळा आलाय बघा रे. काय करताय बघा, 3 3 3 3 आलाय. ठरलं मालिका ज्याची आहे त्याचा नाही लिहायचा, 2ला लिहायचा. 6 वेळा आहे का बघा बरं. चला करा गुणाकार. बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, 16 दुने 32, 32 दुने 64. आणि सांगा आता मग उत्तर लिहिताना 3 लिहायचा आणि अंशामध्ये 64 आणि त्यातनं 1 कमी करा 63. संपलं. कुठं नाही कळलं सांगा. संपला. याला माहिती आहे पहिला प्रकार थांबलेली क्रिया असेल तर. आता या, आता बाळांनो दुसरा प्रकार आहे बघा, न थांबलेली क्रिया. लय सोपा आहे. न थांबलेली क्रिया नका डॉट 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 दाखवलाय. अशा वेळी जो अंक दिसतोय का तेच तुमचं उत्तर. काय म्हणलंय मी, जे दिसतंय तेच उत्तर. बघायचं कसं, या बघा मगाशी काय झालं, हे थांबलं होतं, आता हे थांबलेलं नाही, असं लांबपर्यंत वाढत गेलंय. अशा वेळी जो अंक दिसतोय तेच तुमचं उत्तर. मला सांगा काय याला क्लुप्त्या म्हणायचंय? हे माहिती असेल तरच उत्तर सांगू शकणार ना तुम्ही, आता कसं सांगणार सांगा बरं? का गुणाकार भागाकार काय करताय का काय तो? त्यामुळे हे क्लुप्त्यामध्ये मोडतंय. चला सांगा मला काय केलं सांगा. 6 6 6 8 8 8 गेले, न थांबता आले. न थांबता आल्यामुळं तुमचं उत्तर किती आहे तर 6 आहे. संपलं. कुठं नाही कळलं सांगा. अशा प्रकारे आपलं उत्तर किती आलंय तर 6 आलं. ठीक आहे, चला संपलं आपलं 2 प्रकार संपलं. आता मला तुम्हाला तिसरा प्रकार शिकवायचा आहे. ऐका, इथंच सांगतो काय प्रकार आहे तो. तर बाळांनो असा आहे, 6 अधिक 6 अधिक 6 असं बघा न थांबता आलंय. काय फरक पडला वरच्या दाताच्या सांगा बरं? जरी न थांबता आलं तरी चिन्ह आहे का अधिकचं वजाचं चिन्ह, आणि या चिन्ह नव्हतं असा प्रकार ओळखायचा. कळलं का? चिन्हाचा अधिकच्या वजाचा. आता सांगतो, ज्यावेळेस अधिक वजा येतं त्यावेळेस दिलेल्या अंकाची फोड करायचा प्रकार आहे. काय कळलं? फोड करायचा प्रकार. बघा आता कसा, या फोड होणारा प्रकार. कधी फोड करायची असते माहिती आहे का? ज्या वेळेस अधिक येतं किंवा वजा येतं तेव्हा मनात साचवा की फोडच करायची. काय कळलं? अधिक वजा आले की फोड करायची. ऐका आता, न थांबलेली क्रिया आहे का बघा, न थांबलेली क्रिया आहे. वर्गमुळात अधिक किंवा वजा आलंय का? आलंय बाबा. फोड होणारा प्रकार आहे, फोड होणारा प्रकार. आता हे लिहून घ्या, मी काय म्हटलंय ते काय आहे ते तुम्हाला मी समजून सांगतो. नेमकं फोड होणारा प्रकार म्हणजे काय आहे. व्हिडिओ पॉज करा आणि खालचं वाक्य लिहून घ्या. बघा रे, या मी सांगतो आता काय करायचं ते. तर ऐका, ज्या वेळेस अधिक अधिक येतं किंवा वजा वजा येतं त्यावेळेस समजायचं मला दिलेल्या अंकाची फोड करायची. काय करायची? या फोड करायची. या सांगा आता, फोड करायची म्हणल्यावर पण अशी फोड करायची की त्या दोन फोडीमध्ये एकचा गॅप पाहिजे. तुम्ही म्हणला 10 त्रिक 30 करतो, तर नाही ना, या दोघांमध्ये एकचा फरक नाही ना, नाही चालणार. मग अशी फोड न करता फोड अशी करायची की कितचा फरक पाहिजे? एकचा. बघा बरं, 6 5 30 आहे का? आहे का नाही? 6 5 30. आणि बघा बरं गॅप कितचा आला? एकचा. आणि मग सांगा बरं याचं उत्तर कसं काढायचं माहिती आहे? ज्यावेळेस उदाहरणामध्ये अधिकचं चिन्ह येतं त्यास आपलं उत्तर या दोघांपैकी जो मोठा अंक आहे का ते आपलं उत्तर, म्हणजे किती? 6. कुठं नाही कळलं सांगा. थोडी एकचा गॅप असणार करायची. ठीक आहे, चला पुढं बघा. आलं का रे 96 वजा वजा आलं की मी काय सांगितलंय, फोड होणारा प्रकार, अधिक आलं तरी. आता खरं सांगा, याची जर तुम्ही फोड करायला गेला तर याची फोड 10 दुने 20 होईल का? तर नाही होणार ना, कारण दोघांमध्ये एकचा गॅप नाही, मग ही फोड नाही होणार. आणि मग सांगा आता फोड कशी होईल? 4 5 20. बघा आहे का नाही एकचा गॅप? आणि तुम्ही सांगा प्रकार अधिकवाला आलाय का वजावाला? वजावाला. म्हणून तुमचं उत्तर असणार आहे लहान अंक, म्हणजेच उत्तर कोण असेल? 4. कुठं नाही कळलं सांगा, कुठं नाही कळलं? ठीक आहे, चल.
आता अधिक वजाच येणार आहे बायांनो, पण तुमच्या मनात आलं का जर फोडच नाही झाली तर? ठीक आहे, फोडच नाही झाली तर, मी तर म्हणले फोड करायची, मग काय करणार बघा आता मी सांगतो काय करायचं ते. या मी आता म्हणल्याप्रमाणे अधिक वजा आले की फोड करायची, पण तुम्ही जर आता याची फोड करायला गेला तर तुम्हीच सांगा 13ची फोड होत नाही. मग त्याला एक पर्याय असा की 13च्या शेजारचा असा कोण आहे की ज्याची फोड होईल? 13च्या शेजारचा कोण आहे की ज्याची फोड होईल? तर बाळांनो 3 चौक 12, 3 चौक 12 अशी 13ची फोड होईल. म्हणजे त्याच्या जवळचा 12 आहे ना. आणि मग आता सांगा, पण आता तुमचं उत्तर लहान मोठं नसतं, तर याचं उत्तर बरं का फोड न होणाऱ्या प्रकारामध्ये तुमचं उत्तर असं म्हणायचं 3 व 4 यांच्या दरम्यान, असंच उत्तर सांगायचं बाळांनो. ह्याचं उत्तर फिक्स नसतं बरं का, कधी फोड न झाल्यावर, समजते ना. मग आला अधिक वजा आले की मी काय म्हणलंय फोड करा, पण तुम्ही 23ची जर फोड करायला गेला तर त्याची फोड होत नाही. मग तुम्ही सांगा बरं 23च्या शेजारचा कोण आहे रे ज्याची फोड होऊ शकते? एकचा गॅप पाहिजे असा, 20, 20च आहे, 20 नंतर डायरेक्ट 30 आहे बाळांनो, मध्ये कोणीच नाही, 20 आणि 30 आहे, मग जवळ 20 आहे ना, मग 4 5 20, अधिक नाव तर वजा येऊ, फोड न होणारा प्रकार आला की उत्तर सांगायचं 4 व 5 यांच्या दरम्यान. संपलं. कुठं नाही कळलं सांगा बाळांनो. ठीक आहे, चला पुढे. आता अजून एक शेवटचा प्रकार चौथा बघूया आणि संपून टाकूया. बघा काय काय असतं ते माहिती आहे का? एक आणि छेदामध्ये बघा अशी दोन वर्गमूळ असतात, अशी दोन वर्गमूळ असतात, वर्गमूळ असतात आणि त्यांचं तुम्हाला उत्तर काढायचं आहे. ते लिहून घ्या आणि मग सांगतो मी नेमकं काय करायचं ते आता. ठीक आहे, चला. 1 छेद 1 अधिक 2, 2 अधिक 3, 3 अधिक 4 असं वाढत वाढत गेलंय बघा. वर्गमुळात आहे का नाही? मग डोळ्यात साचवा की असं जर आलं तर याचं उत्तर काढताना काय करता माहिती आहे का? दिलेल्या मालिकेतला सर्वात मोठा अंक कोण आहे तो बघायचा आणि सर्वात लहान कोण आहे तो बघायचा आणि बस त्यांची फक्त वजाबाकी करायची. म्हणजे कसं, वर्गमुळात 16 वजा वर्गमुळात 1. आणि तुम्हीच सांगा मग आता वर्गमूळ घ्या, 16चं वर्गमूळ 4 आणि 1चं वर्गमूळ 1, मग 4आतनं 1 गेला काय रे 3. संपलं उत्तर. कुठं नाही कळलं सांगा, संपलं की. इतका सोपा प्रकार आहे. ओके चला शेवटचं एक तुम्ही करा एवढं आणि संपून टाकू आपण. चला मी आताच म्हणले काय करायचं ते, 1 छेद 1 2 2 3 3 4 5 4 5 असं आले तर सर्वात मोठा अंक कोण आहे तो बघायचा. ठीक आहे हा. आणि सर्वात लहान अंक का आहे घ्या मग वर्गमुळात 9 वजा वर्गमुळात 1. सांगा वर्गमूळ. चला 9चं 3 त्याचं 1, 3आत 1 गेला 2, संपलं. कुठं नाही कळलं सांगा. तर शहाण्या पोरांनो आज तुमच्यासाठी मी काय केलंय, करणीच्या क्लुप्त्यामधलं मी तुम्हाला 4 प्रकार घेऊन आलोय. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून 4 प्रकार देईन. आठीच्या आठी प्रकार पोलीस भरतीला आलेले आहेत, त्यामुळे वह्या का व्यवस्थित केल्या असतील त्याच्यामध्ये लिहून घ्या. तर बाळांनो आजच्या पुरतं एवढंच. उद्या आपण परत दुसरा व्हिडिओ घेऊन येऊया. जे विद्यार्थी नवीन आहेत अशा विद्यार्थ्यांना आपले व्हिडिओ पाठवा, सबस्क्राईब करा सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा किंवा तुम्हाला कसं वाटतंय काय वाटतंय ते. जरा भरती नसल्यामुळे तुमचं जरा हात जरा थोडंसं मागे फिरतात, ते जरा व्हिडिओ पण बघत नाही आणि लाईक कमेंट ते पण करत नाही. भरती आल्यावरती सगळे कसे तुटून पडणार आहात, पण जो आता तुटून पडतोय त्याचाच फायदा होत असतोय बरं का खरं. त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि लिहून घ्या. चला आजच्या पुरते एवढंच, उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद.